डसला ग बाई डसला, माझ्या ढेपेला मुंगळा डसला ग बाई डसला. जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेलं आणि आशा भोसले यांनी गायलेलं दीड शहाणे चित्रपटातील हे गाणं ऐकलं की मंडळी तुम्हालाही प्रश्न पडतो ना, जर कुठं गोडधोड दिसलं की हे मुंगळे किंवा मुंगळ्या येतात कुठून? अनेकांना वाटतं की गोड पदार्थ दिसले की मुंग्या तयार होतात, म्हणजे त्यांचा जन्म तिथेच होतो आणि लगेचच मोठ्या होऊन गोडावर तुटून पडतात. पण वास्तव खरंच असं आहे का? अजिबात नाही. गोड पदार्थ दिसल्यावर मुंग्या जन्माला येत नाहीत, तर त्या आधीपासूनच आपल्या आजूबाजूला अस्तित्वात असतात. मुंग्यांची वास घेण्याची क्षमता ही कोणत्याही अन्य कीटकांपेक्षा 5 पट अधिक असते. डोक्यावर असलेल्या 2 अँटिनाद्वारे त्या आपल्या अन्नाचा शोध घेतात. कुठेही अन्न मिळाले की त्या आपल्या अन्य सहकाऱ्यांना त्यांचा संदेश देतात आणि बघता बघता मुंग्यांची झुंडच्या झुंड आपल्या अन्न पदार्थावर तुटून पडलेली पाहायला मिळते. मुंग्यांची नेमकी कार्यप्रणाली कशी असते हे समजून घेण्यापूर्वी आपण नेमक्या कोणत्या आणि किती प्रकारच्या मुंग्या असतात हे समजून घेऊ. आपल्या घरात, हॉटेलात दिसणाऱ्या लाल काळ्या मुंग्या या हाऊस अँटिना म्हणजेच घरगुती मुंग्या म्हणून ओळखल्या जातात. तशा सर्वच मुंग्या या मांसाहारी असतात, पण हाऊस अँटिना गोड, प्रोटीनयुक्त, बुरशीजन्य पदार्थ खास करून आवडतात. तर दुसऱ्या मुंग्या असतात त्या कार्पेंटर मुंग्या. या मुंग्या विशेषतः उघड्यावर, जंगलात, झाडाझुडपात दिसतात. त्या मेलेले कीटक, मांस खातात. कोणत्याही प्रकारच्या मुंग्या असल्या तरी त्या समूहाने एखाद्या कुटुंबाप्रमाणे राहतात. आता कुटुंब म्हटलं की एक दोघींनी कमवायचं आणि एक दोघींनी सांभाळायचं, मुलं वयस्कर लोकांनी बसून खायचं हे आलंच. मुंग्यांच्या समूहातही असंच असतं. कामगार मुंग्या या सतत अन्नाच्या शोधात फिरत असतात. विशेष म्हणजे हे काम मादी मुंग्या करत असतात. यामध्ये काही मुंग्या एक एकट्या फिरून अन्नाची रेकी करत असतात. त्या आपल्या आजूबाजूला वावरत असतात, पण त्याची आपल्याला भनकही लागत नसते. आता या मुंग्या अन्न जमा कशा करतात ते पाहू. रेकी करणाऱ्या मुंग्या आपल्याला घरट्यापासून 100 यार्ड अंतरापर्यंत अन्नाच्या शोधात फिरत असतात. घरट्यापासून दूर गेल्यानंतर पुन्हा न चुकता घरट्यात परत यावे म्हणून ते आपल्या वाटेत फेरोमॉन नावाचे द्रव सोडत असतात. मग त्या वाटेवरून बाकीच्या कामगार मुंग्या येतात आणि अन्न सापडले की ते घेऊन परत आपल्या वाटेवरून घरट्यात येतात. राणी मुंग्या, नर मुंग्या घरट्यात राहूनच प्रजोत्पादनाचे काम करत असतात. त्यांना हे अन्न पुरवले जाते. मुंग्यांची घरटे ही भिंतात कुठेही बारकीशी फट, जमिनीवरील फरशी खाली, सांडपाणी अशा ठिकाणी असतात. ती आपल्याला सहजपणे लक्षात येत नाही. त्यामुळेच आपल्याला मुंग्या नेमक्या येतात कुठून हा प्रश्न पडतो.